कालपासून सगळीकडे एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे रोहित आर्यची. पण नक्की हा रोहित आर्य आहे कोण आणि याच्यासोबत नक्की काय झालं सांगतो. नमस्कार, मी संकेत आणि तुम्ही बघताय गाव टू ग्लोबल. मुंबईतील पवई भागामध्ये घडलेल्या धक्कादायक घटनेत रोहित आर्य नावाच्या व्यक्तीने 15 वर्षाखालील सुमारे 17 मुलांना ऑडिशनच्या बहाण्याने एका खोलीत बंद करून ठेवले होते. मुंबई पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच ते तात्काळ घटनास्थळी दाखल झाले होते. त्यानंतर राज स्टुडिओ असलेल्या महावीर बिल्डिंगला वेढा घातला आणि रोहितशी संपर्क साधण्याचा, संवाद साधण्याचा मुंबई पोलिसांनी प्रयत्न केला होता, पण तो काही ऐकण्यास तयार नव्हता. त्याच्याकडे एअरगन असल्याने मुलांना धोका निर्माण होऊ शकतो असा अंदाज मुंबई पोलिसांना आला होता. कोणीही आत येऊ नये म्हणून त्याने खिडक्यांना सेन्सर लावून ठेवले होते, त्यामुळे आतमध्ये प्रवेश करणं मुंबई पोलिसांना कठीण जात होतं. अखेर पोलिसांनी एका बाजूने त्याच्याशी बोलण्यात गुंतवून दुसऱ्या बाजूने बाथरूम मार्गे आत प्रवेश केला, पण पोलीस आत शिरल्याचं लक्षात येताच रोहित मुलांवरती हल्ला करण्याच्या तयारीत होता. काही बातम्यांनुसार त्यांनी पोलिसांवर गोळीबार सुद्धा करण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर त्याला प्रतिसाद म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल वाघमारे यांनी गोळी झाडली, जी थेट रोहितच्या डाव्या छातीला लागली. त्यानंतर त्याला तातडीने बाळासाहेब ठाकरे ट्रॉमा सेंटरमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र उपचार दरम्यान त्याचा मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या पत्नीने मात्र सरकारवरती जबरदस्त आरोप केले आहेत. सरकारने आमचे पैसे थकवले आहेत असे त्या सातत्याने म्हणत होत्या. यानंतर प्रश्न उपस्थित झाला तो म्हणजे रोहित आर्य नक्की होता कोण? मिळालेल्या माहितीनुसार रोहित हा मूळचा पुण्याचा होता, पण काही वर्षापासून तो मुंबईत स्थायी झाला होता. तो PLC स्वच्छता मॉनिटर या प्रकल्पाचा संस्थापक होता. 2013 मध्ये गुजरातमध्ये let's change या मोहिमेद्वारे त्यांनी आपल्या या प्रकल्पाची सुरुवात केली होती आणि तेव्हापासूनच तो प्रकाश झोतात आला होता. तेव्हाचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या कामाचं कौतुक सुद्धा केलं होतं. पण नंतर हा प्रकल्प महाराष्ट्रात सुद्धा राबवण्यात आला. 2022 मध्ये तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या सूचनेनुसार रोहितने हा प्रकल्प स्वतःच्या खर्चाने राज्यातील शाळांमध्ये सुरू केला. शिक्षण विभागाने 2023 ते 24 या शैक्षणिक वर्षासाठी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत त्यांच्या प्रकल्पासाठी 2 कोटी रुपयाची तरतूद सुद्धा केली होती. मात्र हे पैसे आपल्याला मिळाले नसल्याचा आरोप त्याने सरकारवरती केला होता. 2024 मध्ये त्याने शिक्षण विभाग आणि सरकार विरोधात वेळोवेळी आंदोलन केली, उपोषण केली. यानंतर दीपक केसरकर यांनी त्याला वैयक्तिक मदत म्हणून 7 ते 8 लाख रुपयाचे 2 वेळा चेक दिले, पण उर्वरित रक्कम न मिळाल्याचा त्याने सरकारवरती आरोप केला होता.
या पार्श्वभूमीवरती केसरकर यांनी आपली बाजू मांडताना रोहित शिक्षण विभागाच्या प्रकल्पामध्ये सहभागी होता, पण त्याने विद्यार्थ्यांकडून थेट फी घेतल्याचा अहवाल किंवा त्याच्यावरती आरोप सिद्ध झाले होते. शासनाची प्रक्रिया पूर्ण न झाल्यामुळे त्याला थेट पैसे देता येत नाहीत असं केसरकरांनी म्हटलं होतं. मात्र काही महिन्यानंतरच त्याचा एन्काउंटर झाल्याचे अनेक प्रश्न उपस्थित झाले. पोलिसांच्या म्हणण्यानुसार तो मनोरुग्ण होता असं काही माध्यमांच्या म्हणण्यानुसार समोर आलं होतं. रोहित खरोखरच मनोरुग्ण होता का? आणि जर मनोरुग्ण होता तर अशा व्यक्तीला शिक्षण विभागाच्या योजनांची जबाबदारी का देण्यात आली असा प्रश्न आता उपस्थित झाला. यावरती काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी घटनेवरती सरकारवरती स्पष्टीकरण मागितलं आहे. पोलिसांच्या चौकशीमध्ये अजून अनेक प्रश्न उपस्थित झालेत. रोहित राज स्टुडिओमध्ये नक्की काय करत होता आणि त्याचं उद्दिष्ट नक्की काय होतं, या घटनेमागचं का खरं कारण अजूनही समोर आलं नाही. या प्रकरणाचा मुंबई पोलीस अजूनही तपास करत आहेत. तुमचं मत काय आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशा आणखीन अपडेटसाठी गाव टू ग्लोबल या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.